देवघरात पाळावयाचे 21 नियम महत्त्वाचे आहेत. ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा, सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून न कळत देवघराबाबत किंवा देवांबाबत अशा काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, devghar देखील देवांचं घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणंसुद्धा गरजेचंच आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजेत आणि ते देव कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे. devghar हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात devghar नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभासुद्धा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, devpuja करा, पण जर तुमच्या घरातच देवांना जागा नसेल तर तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल. म्हणून आपल्या घरात छोटेसं का होईना पण devghar असलं पाहिजे. घरात devghar असल्यामुळे घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहतं. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहे. ते नियम कसे पाळावेत हे देखील सुद्धा मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला नियम जो आहे तो म्हणजे देवघरामध्ये धूळ अजिबात साचता कामा नये. आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेचा गणपतीचे शास्त्र खूप कठीण असतं आणि त्यांची पूजा करणंसुद्धा कठीण जातं. त्या जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला त्याचा दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती असावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते. नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकट उद्भवू शकतं. आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या देवघरामध्ये कुलदैवतांचा एक फोटो किंवा मूर्ती असणं अत्यंत आवश्यक आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या, मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात पूजेत ठेवू नये. देवांच्या मूर्तीची तोंड किंवा फोटोचं तोंड हे दक्षिणेकडे अजिबात ठेवायचं नाही. आपण देवाला जी फुलं वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनतं ते पुन्हा वापरात आणायचं नसतं. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहात प्रवाहित करायचं असतं. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री devpuja करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो किंवा निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप हे एकत्र घालायचं नसतं. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. एका समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असताना ते शांततेत केलेलं कधीही चांगलं.
देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळीच्या शेजारील बोटाने लावायचा आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजनांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावायचा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ अजिबात वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे पदार्थ जे आहेत ते तामसी आहेत आणि तामसी पदार्थ देवांना चालत नाही. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती ही देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती ही देवघरात ठेवू नये. कोणीतरी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव हे आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवतांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व पूजा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. तर अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे हे 21 नियम आहेत जे आपल्याला आपल्या देवघराच्या बाबतीत पाळावयाचे आहेत. हे नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते, आपल्या घरात देखील शांतता राहते, आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात, घरात नेहमी देवतांचा आशीर्वाद असतो. देवघरासाठी ईशान्य दिशा ही सर्वोत्तम मानली जाते. मूर्ती अगदी कमीत कमी असाव्यात, शिवलिंग अंगठ्या इतके असावेत व देवघराचा रंग हा लाल केशरी शुभ मानला जातो. असे काही प्रमुख नियम आहेत. या नियमांचे पालन केल्यामुळे घरात सुखशांती राहते असे मानले जाते. तर अगदी थोडक्यामध्येच देवघराबाबतचे काही नियम मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.